ढकल जोरात अरे ढकल अरे ढकाल केला ढकल ढकाल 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 काय चाललंय हा काय चाललंय काय गाडी बंद पडली गाडी बंद पडली हा ती पूर्क का काय ढकलत ती पण माग बसले कशी चालवायची हो बकलायलाय दे ढकलायला दिल का हा बर आता अशी ढकल ढकलत कुठवर जायचंय जायचं अजून वीस किलोमीटर हा वीस किलोमीटर इकडे कुठे गेले होते काय नाही आमच्या चे नेत्यांच्या सभेला गेल तो नेत्यांच्या सभेला हा मग मग काय कशा पेट्रोल संपलं हा खुशाला आम्हाला म्हणले पेट्रोलला शंभर शंभर रुपये देणार आहे आणि जेवणाला शंभर रुपये आणि जायचं तिथे तीनशे असं पाचशे रुपयाचं पॅकेज होत हा मग हाफ डे वाले ना जी त्यांना पन्नास रुपये दोन वाडापावसाठी साठी आणि दोनशे रुपये कोणाचं हे असंच रस्त्यात भेटले जाऊ ना त्याला ढकल गाडी निट नेते तिथं दोन किलोमीटर वर गाव आहे तिथून ढकलत नाही तिथं पेट्रोल टाका काय खराब झालंय तिथं दाखवा <laughs> पेट्रोलला पैसे नाही ना खुशालराव सभेला बोलावले त्या आम्हाला म्हणले पाचशे रुपये देतो जेवण देतो आमकत येतो दमक येतो आधी सभा चालली हातात झाले आणि मग काय पैसे नाही दिले काय नाही दिले हाकलून आम्हाला तसंच मिस्त्री आली फिरवलं का नुसतं फिरवले राह टाकलेलं का पन्नास ते पेट्रोल पर्यंत फिरवत तुम्हाला सांगितलं होतं कोणत्या कुणी सांगितलं होतं असं हे आता आमचं एक जोडीदारी आहे बो त्यांनी त्यांच्या जास्त ओळखीचा रस्ता तिकडने बाजून सोडून तुम्ही ह्या बाजून कस काय आले शॉर्टकट ह्यानी शॉर्टकट सांगितले मग तेव्हा बी सभेला आलता का त्याच कुणी तू सभेला जाल का रे नाही मग भेटलो शॉर्टकटा ते मला लिफ्ट मागित होते डोंगरावर आले का तुम्ही हा मग बाबू आणि ते मला लिफ्ट मागते असा रस्ता सोडून नाहीच जाऊ कुठं नाही आता काय करणार इलाज नाही ते आम्हाला फासवलेला लाग खुशाल एक काम कर ढकल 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 तू डखल। आ... अयो, अयो, अयो ले हाल सांगतो तुम्हाला ना ढकलत दक, ढकलत नसल तर तुम्ही एक काम करा त्याला डेपॉटून असं ठीक आहे आता जास्त तिथं काय होत ना हा तुला पैसे फोन पे वर पाठवतो पाच रुपये ना। ना नाही मग पुढल्या बारीनी बंद पाडल्या होते तो संगच मग तुम्हीच फोन पेला मित्राला एखाद्या फोन करा ना काय गाडी ढकलत ढकलत जाऊ तर असं हा माझा बाटणांचा फोन ये बाटनांचा फोन आहे माझा तिथं दुकानदारावर पाठवायला हवा कोणत्या त्या ज्याचा तुम्ही गाडी नीट करून घेता पेट्रोल टाकताना त्याच्याकडे आता मित्रच तिथं सभेला बसल्या आशेला तो अंड बघत त्यांचं बरे असं कव्हर चालायचं आता काय कव्हर चालत जायचं आता तिथं चांगलं घरापर्यंत चालत लागलं बसायचं किती खराब आहे तुम्ही त्यात असं हाल करून घे स्वतःचे आता आम्हाला हाऊस पोढार यांच्या मागे फिरायला जेवण कशाच काय वडापाव खाल्ले सकाळी पदर पदर सगळं पदर म्हणजे काय अंगलट आलंय बा काय पुढाऱ्यांच खर नाही विश्वास ठेवू यांच्यावर एक काम केले तर काय आता आमच्या एका गाडीला बांधतो दाव हा जर नेली गावापर्यंत तुमचं तुम्ही सोय करा मग परत चालेल की राव मग देन तेवढं आम्हाला आमचं आम मदत करणं काम आहे हा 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 बर बर लावा गाडी इथं पाणी पिणी पेतावर हा, हा। आणि गाडी बांधू आपण एखाद्या गाडीला जाऊन देऊ <coughs> चा ते बरं झालं तुम्ही भेटला इथं नाही तरी अवघड झालत सकाळपासून पाणी नाही का चहा नाही का तुकडा नाही बर बर हा जरा पाणी घ्या काय खरं नाही वया पुढार यांचं यांच्या मागं मागं फिरण्यातच मजा नाही का बरं तुम्ही घेता नाही एखादं तिकीट तिकीट चाललंय मला जेडपीच भेटू दे एकदा मग बघतो तुम्ही जेडपी आख त्यांची कदर केली पाहिजे कशाची कदर आता माणस फक्त असं बघून हात हलवला तरी प्रत्येकाला माझ्याकडे बघूनच नेताजीनी हात फिरावला बेकार परिस्थिती ठेवा खाली ठेवा ते जाईन घेऊन ये तुम्हाला सोडीन जाऊ दे काय नाही बाबा बेकारी पदर पैसे घालून ये ना हालेत माणसाचं चालू हा काय चालू हा चला अपले? हा जाऊ सावकाश हा हा धन्यवाद बरं का